खरेदी विक्रीसाठी करण्यात येणाऱ्या दस्त नोंदणीचे सर्व्हर गुरुवारी दिनांक 14 ऑगस्ट मध्यरात्रीपासून रविवार दिनांक 17 ऑगस्ट मध्यरात्रीपर्यंत 3 दिवस बंद राहणार आहे. त्यामुळे दस्त नोंदणी होऊ शकणार नाही, अशी माहिती नोंदणी उपमहानिरीक्षक उदयराज चव्हाण यांनी दिली आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाच्या आय सरिता या सर्व्हरच्या देखभाल दुरुस्तीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या प्रणाली अंतर्गत दस्त नोंदणीसह अन्य सेवाही बंद राहतील, असेही चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. शुक्रवारी स्वातंत्र्य दिन असल्यानं सार्वजनिक सुट्टी आहे. त्यानंतर शनिवारी आणि रविवारी पुणे शहरातील 27 पैकी 22 दुय्यम निबंधक कार्यालय बंद असतात, तर 5 दुय्यम निबंधक कार्यालयांमधून दस्त नोंदणी होत असते. या ठिकाणी एका दिवसाला सरासरी 200 दस्तांची नोंदणी होत असते. सलग 3 दिवस सुट्टी असली तरी या 5 कार्यालयांमधील दस्त नोंदणीवर फारसा परिणाम होणार नाही. सर्व्हरच्या देखभाल दुरुस्तीचं काम महत्त्वाचं असून त्यानंतर सर्व्हरमुळे दस्त नोंदणीला वेग येऊ शकेल. सर्व्हर 3 दिवस बंद असल्याची नागरिकांनी नोंद घ्यावी, असं आवाहन पुणे शहर सहजिल्हा निबंधक संतोष हिंगाणे यांनी केलं आहे.